आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर महानगरपालिका पंचगंगा स्मशानभूमी विभागामार्फत अंत्यसंस्कार विधी पार पाडल्या जातात. अंत्यसंस्कार करिता शेणीदान करण्याबाबत या विभागामार्फत आवाहन करण्यात आले होते. आज राजेंद्र गेंजके सेवक कर्मचारी मनपा शिवाजी विद्या मंदिर उद्यमनगर यांच्या वाढदिवसानिमित्त सात हजार शेणींचे राजेंद्र गेंजके अधिकारी व सेवक यांचेमार्फत प्राथमिक शिक्षण समितीचे प्रशासनाधिकारी शंकर यादव यांचे हस्ते शेणीदान करण्यात आले. यावेळी राजेंद्र गेंजके, शैक्षणिक पर्यवेक्षक बाळासाहेब कांबळे, क्रीडा निरीक्षक सचिन पांडव, कनिष्ठ लिपिक संजय शिंदे, अविनाश लाड तसेच सेवक कर्मचारी राजाराम शिंदे, रहमान मनेर, शब्बीर नदाफ, संदीप पाटोळे, प्रवीण पिसाळ, गोरखनाथ खैरमोडे, नागेश आचार्य, प्रदीप कवाळे, अनिल बचाटे आणि लक्ष्मण पवार उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.